तर नगरपरिषद निवडणुकांच्या प्रचार सभेमध्ये Ajit Pawar यांची फटकेबाजी पाहायला मिळाली. सभा सुरू असताना मध्येच एक कार्यकर्ता अजित पवारांना लव्ह you म्हणाला आणि दादाही त्याला लव्ह you to म्हणाले. इतकंच नाही तर असंच प्रेम बायकोवरही कर, माझ्या बायकोवर नको तुझ्या बायकोवर प्रेम कर असं अजित पवारांनी म्हणताच एकच हशा फेकला.
म्हणलं माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा भिकार. तो love you too the love you to सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. म्हणजे अरे अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तिच्या आहे. मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या गोंधळ घालायला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोऱ्याने हाणल घरी गेल्यावर. बर बर ठीक आहे, ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर नाही तर माझ्या बायकोच्या मागे लागायचं.